दादा भुसे म्हणतात की डोनाल्ड ट्रम्प यांना देखील सहभागी करावं लागेल पालकमंत्री पदाच्या नाशिकच्या विषयावर.
आता दादांचे त्यांचे काही संबंध असेल तर त्यांना विनंती करतील ट्रम्पला. आता माझे तर काही संबंध नाही अमेरिकेशी, कुठे मी कधी गेलो नाही आहे तिकडे. दादा भुसेचा काही संबंध असतील तर ते त्यांना विनंती करतील किंवा त्यांना सांगतील फोन करून की बाबा बोलून घ्या.
चर्चा झाली का सीएम साहेबांशी आपली?
नाही, ट्रम्प विषयावर किंवा याच्यावर कुठली चर्चा नाही. नाही, अजिबात नाही, अजिबात.
भाऊ, आजच्या कार्यक्रमाला सगळे मंत्री उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमाला जिल्ह्यातले तिघही मंत्री उपस्थित होते. मात्र केंद्रीय मंत्री जे आहेत रक्षा खडसे यांना डावलण्यात आलेलं आहे. बॅनरवर असेल किंवा पत्रिकेत त्यांचं कुठे नाव उल्लेख नसल्याचं पाहायला मिळत आहे.
कुठेही नाव नाही त्या भले दिल्लीत असतात मात्र पण कुठेही त्यांच्या नावाचा उल्लेख नाही. इतक्या मोठ्या पक्षात त्या केंद्रात असतात मात्र भाजपाच्या नेत्या आहेत, त्यांचं कुठेही नाव उल्लेख नाही.
बॅनरमध्ये किंवा पत्रिकेत नाही त्यांना.
मला कळालं की त्यांच्याकडे वेळ घ्यायला गेले होते, पण त्यांनी सांगितलं की मी आज या ठिकाणी नाही आहे, मी कार्यक्रमाला येऊ शकणार नाही. मी विचारलं, आपण जर प्रश्न विचारला, पत्रिकेमध्ये नाही विचारलं, तर त्यांनी सांगितलं की मी आज येऊ शकणार नाही, मी बाहेरगावी आहे, त्यामुळे मग त्यांचं नाव घेतलं.
प्रोटोकॉल अनुसार त्यांचं नाव उपस्थित असणं गरजेचं आहे.
हा काही सरकारी कार्यक्रम नाही आहे, हा काही गव्हर्नमेंटचा कार्यक्रम नाही आहे. एक तर त्यांनी स्वनिधीतून बिल्डिंग बांधलेली आहे, ते त्यांना विनंती करायला गेले होते. मी त्यांना विचारलं कोण कोण येणार काय, पण फक्त म्हणजे रक्षाताईंनी नकार दिला की त्या दिवशी मी इथे नाही आहे, म्हणून रक्षाताई नाही आहे. आता मी नसतो तर माझं नाव नसतं, मी नाही सांगितलं असतं तर.
भाजपची मध्यरात्री बैठक पार पडली. भाजपची मध्यरात्री बैठक पार पडलेली आहे.
कुठे?
नाशिकला. मराठवाड्यामध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली की शिंदे सेनेसोबत आणि राष्ट्रवादीसोबत आम्ही जमणार नाही, शिंदे सेनेसोबत आम्ही येणारी निवडणूक.
मला वाटतं आमचा प्रयत्न, मी परत सांगतो, आमचा प्रयत्न युतीचाच आहे, पण काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी जर समजा फारच टोकाची भूमिका असेल, नाही जमलं तर मग आम्ही वेगवेगळे लढू शकतो. पण आम्हाला ठरवलेलं आहे, आम्हाला वरतूनही आदेश आहे की महायुतीमध्ये लढायचं आहे.
आडवं पाडणार निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी.
हा समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणी नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणार होतो, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण भाऊ, गुलाबराव पाटलांनी विनंती केलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल विधानसभा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
निश्चित राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
पेट्रोल पंपावरती दरोडा पडलेला आहे.
काय?
एक रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडला आहे, लाखो रुपये लुटले गेले आहेत.
1 लाख रुपये, 1 लाख रुपये लुटले गेले.
माझा हात नाही ना?
नाही.
नाही, तुम्ही म्हणता एकनाथ खडसे म्हणतायत म्हणून म्हटलं एखाद्या वेळेला ते इकडे बोट दाखवतील.
सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे त्याच्यावर असं म्हटलंय खडसे.
राजकारण्यांचा गुन्हेगारांना आश्रय.
बोलू द्या रे, बोलू द्या.
No comments.
ते म्हणतात की पोलीस हप्तेखोरीमध्ये मग्न आहेत, कायदा
आता मला परत बोलायला लावू नका, जाऊ द्या. त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या.
हो, ओबीसींचा GR रद्द झाला पाहिजे म्हणून वडेट्टीवार, ओबीसींचा GR रद्द झाला पाहिजे म्हणून आंदोलन सुरू आहे ओबीसींचा आता मुंबईमध्ये.
ओबीसीचा आरक्षण रद्द झालं पाहिजे.
मराठ्यांचा GR जो आहे तो
GR रद्द व्हायला पाहिजे.
ठीक आहे, आता तो मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत.
मुंबई पुणे सुद्धा जाम करू असं म्हणतात.
त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळं सांगतायत, अजून दुसरे नेते वेगळं सांगतायत. आता सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते करावं.
हो, निलेश घायवळचं जे अनधिकृत बांधकामचे अतिक्रमित निलेश गायकवाड
हो, बघायला गेलं तर कबूतर खाण्याचा विषय पुन्हा पुढे येतोय.
जैन मुनींनी कबुतरांचा मुंबईतला प्रश्न पुन्हा उपस्थित केलेला आहे की हे चुकीचा निर्णय सगळा जो आहे, पाप आहे एक प्रकारचं की
कबूतर खाण्याचा पुन्हा विषय पुढे येतोय.
कबूतर खाण्याचं जे राजकारण होतं याच्यामध्ये सरकार मिली बघत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, त्यात राजकारणाचा कुठलाही विषय नाही. काही निर्णय आलेले आहेत संशोधनांती किंवा यामुळे कुठल्या आरोग्याला धोका आहे, भीती आहे, श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला निर्णय आहे. हा विषय महापालिका क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत. अगदी मध्यवर्ती ठिकाणी, दादरसारख्या ठिकाणी, चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात, लोकं येतात, राहतात, या ठिकाणी न करता ठीक आहे, बुद्धा देखील दाखवली पाहिजे, केली पाहिजे, पण हे स्थळ जे आहे कबूतरखाने हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
भाऊ, निलेश घायवळचं जे अतिक्रमण निलेश घायवळचं जे अतिक्रमण ते पाडलं जाणार आहे, तर सचिन घायवळ जे आहे त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे.
हे बघा, जे गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, त्यांच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे. आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेल तिसरा डोळाच उघडलेला आहे. तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे, दहशत चाललेली आहे, कुठे महिलांची छेडखानी होते, कुठे बलात्कार होत आहेत, कुठे खून होत आहेत, जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री करतायत. पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत. म्हणजे घायवळ असो का पायवळ असो, जे असतील गुन्हेगार त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. नाशिकला आपण बघतायत, नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे की अगदी गुंडगिरी मुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिककर बघतायत, मग कुठला पक्ष आहे, कुठला याचा समाज आहे, कुठला धर्म आहे, हा कुठे पाहिला जाणार नाही. आणि म्हणून अतिशय सक्त कारवाई नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू केलेली आहे. तीच पुण्यामध्येही आहे, मुंबईतही आहे. मला वाटतं हे कार्यवाही होत असताना कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोणाला कोणाचा आशीर्वाद आहे, कोणाला वरद असतं आहे हे बघितलं जाणार नाही.
असतील किंवा फॅकल्टीचं त्याचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगा?
खानदेश शिक्षण संस्था प्रताप सेठ जे अंबळनेरचं एक वैभव होतं की काळी त्यांनी काढलेली संस्था 75 वर्ष, जवळपास 115 वर्ष या संस्थेला तसे झालेत. स्वातंत्र्याच्या पूर्वच्या काळामध्ये ही संस्था त्या ठिकाणी निघाली, नावारूपाला आली. आमच्या जळगाव जिल्ह्यातील सगळ्यात मोठी ही अशी शिक्षण संस्था आणि त्या शिक्षण संस्थेमध्ये आज विविध इमारतींचं त्या ठिकाणी उद्घाटन, नवीन नवीन कोर्सेस त्यांनी आणलेले आहेत, त्यांचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला वाटतं की साने गुरुजीच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी शिक्षण एक दर्जेदार या ठिकाणी दिलं जातं. इथलं नावलौकिक या संस्थेचा खूप वर्षापासून, मी शालेय जीवनात होतो तेव्हापासून मी बघतो आहे. मी अनेक वेळेला या ग्राउंडवर खेळलेलो आहे, स्पर्धेत आलेलो आहे आमच्या जामनेर कॉलेजकडून, जळगाव कॉलेजकडून, आणि एक वेगळा नावलौकिक असलेली ही संस्था आहे. आणि अजूनही मला वाटतं की ती दिवसेंदिवस ती वृद्धिंगत होते, ती वाढते आहे, नवीन नवीन कोर्स त्या ठिकाणी येत आहेत. जवळपास 16,000 विद्यार्थी या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत आणि म्हणून आज या कार्यक्रमाला येताना मला विशेष आनंद या ठिकाणी झालेला आहे.
छत्रपती संभाजीनगरात आज उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत हंबरडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं.
त्यांचं कामच आहे सध्या उद्धवजींचं, कारण ते विरोधी पक्षामध्ये आहेत. कोणता मोर्चा काढला त्यांनी?
हंबरडा.
हंबरडा म्हणजे काय? हुरडा होता तिकडे.
हंबरडा फोडायचा.
हंबरडा.
अच्छा अच्छा अच्छा, जनावरासारखा हंबरडा फोडायचा. चालेल, तर त्यांना तेच काम आता योग्य आहे मला असं वाटतं, कारण आता त्यांना कोणी थारा देणार नाही. त्यांनी जेव्हापासून माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले तेव्हापासून त्यांच्या नशिबामध्ये मला वाटतं हंबरडाच आहे.
भाऊ
संजय राऊतांनी आज म्हटलेलं आहे की सर्वपक्षीय नेते मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटणार आहेत. भाजपच्या देवेंद्र फडणवीसांनी देखील यामध्ये सहभागी व्हावं असं त्यांनी म्हटलं.
कशासाठी?
14 तारखेला आपली आपली मतं भूमिका मांडायची या संदर्भामध्ये.
ते तुमची भूमिका तुम्ही मांडा ना, तुमचं भूमिका म्हणजे तुमचं रडगाणंच असतं. जिंकले तरी पण ओरडणार, हारले तरी ओरडणार. त्यांच्या भूमिका कुठे त्यांची? त्यांना आता आयुष्यभर हरायचंच आहे आणि त्यांना हंबरडेच फोडायचे आहे. आणि त्यांनी फक्त सगळं जे त्याचं खापर आहे ते तर माहिती आहे, मग ते राष्ट्रपतीवर फोडतात, राज्यपालावर फोडतात, पंतप्रधानावर फोडतात, निवडणूक आयोग आहे, सर्वोच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालय, सर्वांवर ते फोडत असतात. त्यामुळे तुमचं काय म्हणणं ते तुम्ही जाऊन सांगा.
भाऊ, ठाकरेंचा ब्रँड जो आहे तो सर्वांचा बँड वाजवणार आहे असं उद्धव ठाकरे म्हटले.
संभळेल, इलेक्शनमध्ये कळेल. आता काय 2च महिने राहिलेत ना सगळे निकाल यायला, 2-2.5 महिने राहिलेत.
भाऊ, काल
जानेवारीपर्यंत मला वाटतं सगळे निवडणुका होतील आणि निकाल येतील, त्यावेळेला कोणाचा बँड वाजतो आणि कोणाचा ढोल फुटतो हे कळेल.
भाऊ, काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ जे हर्षवर्धन सपकाळ जे काँग्रेसचे, त्यांनी म्हटलं की गोडसेंनी जशी गांधीजींची हत्या केली त्याच पद्धतीने जे आहेत देवेंद्र फडणवीस हे शांत डोक्याने समाजामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावतायत.
काल बाबासाहेब पाटील आले होते काल.
काय बोलावं त्यांच्याबद्दल मी? काँग्रेसच्या अध्यक्षाबद्दल काय बोलावं? का बालिश स्टेटमेंट नेहमी ते करत असतात. ते कसे काँग्रेसच्या अध्यक्षाला कुठून झाले तर मला अजून कळत नाही आहे खरं म्हणजे. आता सगळं त्यांच्याकडे सगळे चारी दिशेला चारीची तोंड आहेत. सगळे नेते म्हणजे वडेट्टीवार काय बोलतील, आमचे नानासाहेब काय बोलतील, हे साहेब अध्यक्ष आहेत, हे काय बोलतील, कोणाचंच तोंड कोणाच्या एकाच्या दिशेने नाही आहे. वाटेल ते तोंडात येईल ते बोलतात, वाटेल तसं, म्हणजे सगळे भरकटलेलं जे आजसारखी अवस्था काँग्रेसची झालेली आहे मला वाटतं.
काल चोपड्यात वादग्रस्त वक्तव्य केलं आहे बाबासाहेब पाटलांनी की शेतकरी म्हणजे लोकांना
कर्जमाफीचा नाद लावू नका, कर्जमाफीचा नाद लागलाय.
मला वाटतं त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मला जे समजलं ते मला माहीत नाही. मी रात्री 2 वाजता धुळ्याला आलो, नाशिकहून सकाळी इथे आलो, पण मला असं वाटतं की त्यांनी अवधानाने त्यांच्याकडून बोललं गेलेलं आहे, त्यांचा म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता आणि पण त्यांनी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
त्यांनी थेट म्हटलं की आम्ही निवडणुकीत काही आश्वासनं देतो, तुम्ही विचार केला पाहिजे.
नाही, मला वाटतं असं बोलता का म्हणजे आम्ही जी जी आश्वासनं दिली ती सगळी पूर्ण करतो आहोत. आम्ही अगदी लाडक्या बहिणीपासून अनेक जण खूप ओरडलेत की आता फक्त निवडणुकीपुरतं आहे, निवडणुकीपुरतं आहे. आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा 12,000 रुपये वर्षाला देतो आहे, आम्ही लाडक्या बहिणींना सुद्धा सगळ्या योजनेचा लाभ देतो आहे, आम्ही स्वस्त धान्य दुकानावर मोफत धान्य गरीब लोकांना त्या ठिकाणी देतो आहे, STचं अर्ध तिकीट महिलांसाठी आहे, ती योजना आमची चालू आहे. आमची एकही योजना बंद झाली ते तुम्ही आम्हाला सांगा.
ते तर
मला असं वाटतं की ते अंधा का बोलले मला कळालं नाही, अनाधावनाने बोलले असतील.
एखाद्याने गावात नदी मागितली तरी आम्ही देऊ असं आश्वासन देतो निवडणुकीपूर्वी, कारण आम्हाला जिंकायचं असतं.
मला त्या बाबतीमध्ये काही फार बोलता येणार नाही, पण असं कुठल्याही नेत्याने किंवा मंत्र्याने किंवा आमदार कोणी लोकप्रतिनिधी असेल, मला वाटतं असं बोलताच कामा नये. त्यांना धावनाने का बोलले, कशासाठी बोलले हे मला माहीत नाही, का काय गमतीत बोलले मला कल्पना नाही, पण मला वाटतं असं बोलू नये. आपल्याला जे शक्य आहे, तुम्ही बघितलं असेल मी 35 वर्ष 40 वर्षाला निवडून येतो आहे, पण असं नंतर आम्ही कधी बोलत नाही. जे शक्य आहे आपल्याला तेच आम्ही बोलतो आणि जे आम्हाला पूर्ण करता येण्यासारखं आहे त्याचंच वचन आम्ही देतो.
राष्ट्रवादीचे सदानंद शेट्टी जे आहेत ते बोलले आहेत की जर युती नाही झाली तर आम्ही भाजपचे जे आहेत उमेदवारांना आडवं पाडणार निवडणुकीमध्ये. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सदानंद शेट्टी.
हा, समजा आता मग समजा युती नाही झाली, एकमेकाच्या विरोधात उभे राहिलो तर का आपण एकमेकांना निवडून आणण्यासाठी थोडीच उभे राहणार आहोत. आमचा प्रयत्न आहे की महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे, महायुती म्हणूनच आम्हाला लढायचं आहे सगळ्या निवडणुका. पण समजा कदाचित काही ठिकाणाने नाही जमलं, मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू आणि मैत्रीपूर्ण लढत करत असताना आम्ही एकमेकांना पाडणारच आहोत, आम्ही एकमेकांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण भाऊ, गुलाबराव पाटलांनी विनंती केलेली आहे. गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपला माझी विनंती आहे की लोकसभा असेल विधानसभा सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित काम केलं, त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा भाजपने आम्हाला सोबत घेऊन काम केलं पाहिजे.
निश्चित राज्यभरामध्ये आमचा हा निर्णय आहे.
कार्यकर्ते मरतील याच्याने.
माननीय देवेंद्रजींनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण त्यांनी सांगितलेलं आहे आणि वरतून आम्हाला आदेश आहेत की आपण महायुतीमध्येच लढत. फार अपवादात्मक परिस्थिती आहे की इथे आता जमतच नाही, फार ताणाताण आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होईल, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत.
काल रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडलेला आहे.
भाऊ एकनाथराव खडसे म्हणतात
काय?
एक रक्षा खडसेंच्या पेट्रोल पंपावरती दरोडा पडला आहे, लाखो रुपये लुटले गेले आहेत.
पेट्रोल पंपावर
किती?
एकनाथ खडसे म्हणतात की जिल्ह्याची कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडलेली आहे.
1 लाख रुपये, 1 लाख रुपये लुटले गेले.
माझा हात नाही ना?
नाही नाही
नाही,
नाही, पण
जिल्ह्याची कायदा व्यवस्था
तुम्ही म्हणता एकनाथ खडसे
तुमच्या सरकारच्या पोलिसात
बिघडलेली आहे.
म्हणतायत म्हणून म्हटलं एखाद्या वेळेला ते इकडे बोट दाखवतील.
सरकारवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय, राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे, त्याच्यावर असं म्हटलंय खडसे.
राजकारण्यांचा गुन्हेगारांना आश्रय.
बोलू तर द्या रे, बोलू तर द्या.
जुगल
No comments.
ते म्हणतात की पोलीस हप्तेखोरीमध्ये मग्न आहेत, कायदा
आता मला परत बोलायला लावू नका, जाऊ द्या, त्यांना काय म्हणायचं ते म्हणू द्या. आता मी त्यांच्यावर बोलणं सोडलेलं आहे सध्या.
हो, ओबीसींचा GR रद्द झाला पाहिजे म्हणून वडेट्टीवार, ओबीसींचा GR रद्द झाला पाहिजे म्हणून आंदोलन सुरू आहे ओबीसींचा आता मुंबईमध्ये.
ओबीसींचा आरक्षण रद्द झालं पाहिजे,
मराठ्यांचा GR जो आहे तो
GR रद्द व्हायला पाहिजे.
ठीक आहे. आता तो मला वाटतं ओबीसीच्या नेत्यामध्ये मतमतांतर आहेत, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते वेगळं सांगतायत, अजून दुसरे नेते वेगळं सांगतायत.
मुंबई पुणे सुद्धा जाम करू असं म्हणतात.
आता सध्या ज्याला जसं पटेल त्याने ते करावं.
हो, निलेश घायवळचं जे अनधिकृत बांधकामचे अतिक्रमित निलेश गायकवाड
भाऊ, बघायला गेलं तर कबूतर खाण्याचा विषय पुन्हा पुढे येतोय.
जैन मुनींनी कबुतरांचा मुंबईतला प्रश्न पुन्हा उपस्थित केलेला आहे की हे चुकीचा निर्णय सगळा जो आहे, पाप आहे एक प्रकारचं की
कबूतर खाण्याचा पुन्हा विषय पुढे येतोय.
कबूतर खाण्याचं जे राजकारण होतं याच्यामध्ये सरकार मिली बघत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, त्यात राजकारणाचा कुठलाही विषय नाही. काही निर्णय आलेले आहेत संशोधनांती किंवा यामुळे कुठल्या आरोग्याला धोका आहे, भीती आहे, श्वसनाचे त्रास होत आहेत आणि त्यामुळे महापालिकेने घेतलेला निर्णय हा विषय महापालिका क्षेत्रातला आहे आणि म्हणून हेच कबूतरखाने बाहेर करावेत. अगदी मध्यवर्ती ठिकाणी, दादरसारख्या ठिकाणी, चौपाटीवर जिथे खूप लहान मुलं खेळतात, लोकं येतात, राहतात, या ठिकाणी न करता ठीक आहे, बुद्ध देखील दाखवली पाहिजे, केली पाहिजे, पण हे स्थळ जे आहे कबूतरखाने हे बाहेर जर हलवले तर अधिक बरं राहील असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.
भाऊ, निलेश घायवळचं जे निलेश घायवळचं अतिक्रमण निलेश घायवळचं जे अतिक्रमण ते पाडलं जाणार आहे, तर सचिन घायवळ जे आहे त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे.
हे बघा, जे गुन्हेगार आहेत, गुंड आहेत, त्यांच्यावर आता कारवाई झालीच पाहिजे. आणि आपण बघताय राज्यामध्ये आता देवेंद्रजींनी मी तर म्हणेल तिसरा डोळाच उघडलेला आहे. तर त्या त्या ठिकाणी जे गुंडगिरी चालली आहे, दहशत चाललेली आहे, कुठे महिलांची छेडखानी होते, कुठे बलात्कार होत आहेत, कुठे खून होत आहेत, जे जे असेल आतापर्यंत त्या सगळ्या गोष्टींना आता बिलकुल कंट्रोल करण्याचं काम म्हणजे गृहमंत्री करतायत. पोलिसांना सक्त आदेश त्यांनी त्या ठिकाणी दिले आहेत, म्हणजे घायवळ असो का पायवळ असो, जे असतील गुन्हेगार त्यांच्यावर निश्चित कारवाई होईल. नाशिकला आपण बघतायत, नाशिकला तर इतकी धुलाई मोहीम आम्ही त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे की अगदी गुंडगिरी मुक्त करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. गुंडमुक्त नाशिक हा संकल्प आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे आणि गेल्या आठवड्याभरापासून नाशिककर बघतायत, मग कुठला पक्ष आहे, कुठल्या याचा समाज आहे.
संपर्कात आहे का भाऊ आपल्या?
एकनाथ खडसे म्हणतात केंद्रीय मंत्र्यांची प्रॉपर्टी आहे ती जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही, तर सर्वसामान्यांचं काय असा प्रश्न.
कोणी संपर्कात आहे का?
ऐका ना बाबा, आम्ही त्यांचं पूर्ण पूर्ण जबाबदारी घेऊ, आम्ही त्यांच्या संपत्तीची सगळी.
म्हणजे काय करणार?
खडसे साहेबांनी काळजी करायची नाही, त्यांच्या पूर्ण संपत्तीची काळजी आम्ही घेऊ.
ताब्यात घेणार का काय म्हणजे?
ताब्यात येणार म्हणजे आम्ही घेऊ, म्हणजे ती शाबूत कशी राहील ते आम्ही बघू.
कशी कशी?
कशी नेमकी?